नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघूया डोके दुखत असेल तर त्यावर घरगुती उपाय काय करायचे. तर डोकं दुखत असेल तर काही घरगुती उपाय आणि काळजी घेण्याचे उपाय असे आहेत. तात्काळ आरामासाठी पाणी प्या. शरीरामध्ये पाणी कमी झालं की डोकेदुखी वाढते, त्यामुळे भरपूर पाणी प्यायल्याने आराम मिळतो. थंड गरम पट्टी. कपाळावर थंड पाण्याची पट्टी ठेवली की ताण कमी होतो. जर स्नायू दुखत असतील तर गरम पट्टी उपयोगी ठरते. शांत जागेमध्ये विसावा घ्या. आवाज, प्रकाश टाळून अंधाऱ्या शांत ठिकाणी थोडा वेळ डोळे मिटून झोप घ्या. हलकं मसाज. कपाळ, मान आणि कपाळाच्या बाजूला हलक्या हाताने मसाज करा. आले किंवा लिंबू. आलेचा रस मधाबरोबर घेतल्यास किंवा कोमट पाण्यामध्ये लिंबाचा रस घेतल्यास आराम मिळू शकतो. जीवनशैलीतील बदल. वेळेवर झोप आणि पुरेशी झोप घेणे. जास्त वेळ मोबाईल, कॉम्प्युटरकडे बघणे टाळा. ताण कमी करण्यासाठी श्वसनाचे व्यायाम म्हणजेच प्राणायाम, खोल श्वास असे व्यायाम करा. वेळेवर आणि हलकं फुलकं जेवण करा. डॉक्टरचा सल्ला कधी घ्यावा? डोकेदुखी खूप वेळ टिकून राहते किंवा वारंवार होते खूप तीव्र वेदना होतात. उलटी, धूसर दिसणे किंवा मग कमजोरीसोबत डोकेदुखी होत असेल. मायग्रेनची डोकेदुखी ही साधी डोकेदुखी नसते. ती जोरदार ठणकणारी असते आणि अनेकदा प्रकाश, आवाज किंवा वास सहन होत नाही. कधीकधी उलटी, मळमळ, डोळ्यांमध्ये चमक दिसणे अशी लक्षणेही दिसतात. मायग्रेन कमी करण्यासाठी तात्काळ उपाय. अंधाऱ्या शांत खोलीमध्ये विसावा घ्या. डोळे बंद करून झोपल्याने आराम मिळतो. थंड पट्टी. कपाळावर किंवा डोक्याच्या बाजूला थंड पाण्याची पट्टी ठेवा. पाणी प्या. शरीर डिहायड्रेट झालं की मायग्रेन वाढतो, त्यामुळे भरपूर पाणी प्या. आल्याचा चहा किंवा मग आले पावडर. आले मळमळ आणि डोकेदुखी कमी करण्यामध्ये खूप मदत करते. हलका मसाज. कपाळ व मानेवर हलका मसाज करा. मायग्रेन टाळण्यासाठी काही सवयी आपण आत्मसात केल्या पाहिजे, जसं वेळेवर झोप, पुरेशी व नियमित झोप, नियमित वेळेवर जेवण, जेवण चुकवू नका, म्हणजेच जेवणाची वेळ अजिबात चुकवू नका. उपाशी राहिलं की मायग्रेन वाढतो.
ट्रिगर फूड टाळा, म्हणजेच जास्त चहा, कॉफी, चॉकलेट, तुपकट तिखट पदार्थ, थंड पेय काही लोकांना मायग्रेन वाढवतात. स्क्रीन टाईम कमी करा. मोबाईल, कम्प्युटरसमोर जास्त वेळ घालवू नका. ताणतणाव कमी करा. प्राणायाम, योगा, ध्यान याचा फायदा होतो. नियमित व्यायाम, हलका चालणे किंवा योगासन फायदेशीर ठरू शकते. डॉक्टरकडे कधी जायचं? डोकेदुखी खूप तीव्र आणि वारंवार होत असेल, डोकेदुखीसोबतच उलट्या किंवा मग धूसर दिसणे, कमजोरी किंवा बोलायला अडचण येत असेल तर डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. साधे उपाय करूनही आराम मिळत नसेल, काही लोकांना मायग्रेन विशिष्ट कारणांमुळे होतो, जसं की ताण, तणाव, झोप कमी होणे, काही पदार्थांमुळे, जास्त आवाजामुळे किंवा मग प्रकाशामुळे किंवा मग हार्मोनल बदल झाल्यामुळे सुद्धा मायग्रेनचा त्रास होऊ शकतो. तर ह्या होत्या टिप्स मायग्रेन कमी करण्याची कारणे आणि उपाययोजना. तुम्हाला ह्या टिप्स आवडल्या असतील, माहिती आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा जाता जाता आणि हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली, मित्रपरिवारांसोबत शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ, ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा.
संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य असू द्या. वरील टिप्स आणि माहिती आवडली असेल, उपयोगाची वाटली असेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, आनंदी राहा आणि सबस्क्राईब केल्यानंतर साईडला बेल आयकॉन असते ते सुद्धा प्रेस करा आणि कमेंट करा छान छान. कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन असते, HYPE hype सुद्धा करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, आनंदी राहा. सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Superfood hacks by Manisha. See you again tomorrow. Bye bye. Take care. Have a nice day. Once again, happy Dasara and happy Diwali.